नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing student या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसच्या अंतर्गत ग्रामसेवक या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्हाला I B P S पॅटर्ननुसार कृषी हा जो घटक आहे या घटकाच्या तयारीसाठी काही महत्त्वपूर्ण लेक्चर आहेत. ते लेक्चर आपण आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत. यापूर्वी आपण शंभर प्लस लेक्चर व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून अपलोड केलेले आहेत. ग्रामसेवक कृषी घटक व तांत्रिक या नावाची प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन ते पाहू शकता. मित्रांनो, आजच्या या लेक्चरच्या माध्यमातून त्यांनी जो नवीन अभ्यासक्रम दिलेला आहे त्या अभ्यासक्रमाला अनुसरून आपण काही महत्त्वाचे पॉईंट आणि त्यावरील प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तर क्वेश्चन कशा प्रकारे येऊ शकतात त्या पद्धतीचे most I M P question आहे, ते सर्व क्वेश्चन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करत चला. असेच महत्त्वपूर्ण लेक्चर या ठिकाणी तुमच्यासाठी आम्ही घेऊन ये येत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे सुवर्णक्रांती, ज्याला गोल्डन रिव्होल्युशन म्हणतो आपण, तर सुवर्णक्रांती कशाशी संबंधित आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे आणि सोपा आहे, कारण तुम्ही जर अभ्यास करत असाल तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे. सुवर्णक्रांती डॅश डॅशशी संबंधित आहे. कशाशी संबंधित आहे? तर आपल्याला या ज्या सर्व क्रांती आहे ह्या आपल्या मुखपाठ असणं गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ आपण वन लाईनर पद्धतीने पाहणार आहोत. बघा, मौल्यवान खनिजे, डाळी, जूट, फलोत्पादन आणि मध असे चार पर्याय तुमच्या पुढं दिलेले आहे. तर सुवर्णक्रांती कशाशी संबंधित असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, फलोत्पादन आणि मध याच्याशी. कशाशी संबंधित आहे? फलोत्पादन आणि मध. पुढचा प्रश्न पाहूया. विषाणूमुक्त रूपी निर्माण करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर करता येतो? विषाणूमुक्त रूपी निर्माण करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर करण्यात येतो? बघा, दोन नंबरचा प्रश्न आहे, त्याचे चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, चार पर्याय कोणते आहे? ग्रिफ्टिंग आहे, त्यानंतर बंडिंग आहे, त्यानंतर टिश्यू कल्चर आहे आणि हार्डनिंग आहे. तर विषाणूमुक्त रूपी निर्माण करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर करता येतो? तर योग्य उत्तर येईल मित्रांनो पर्याय नंबर सी, टिश्यू कल्चर. कशाचा उपयोग करतात? टिश्यू कल्चरचा उपयोग करतात. पुढचा प्रश्न पहा, ढगफुटी कोणत्या प्रकारच्या ढगाशी संबंधित आहे? ढगफुटी आपण ज्याला म्हणतो ते कोणत्या प्रकारच्या, म्हणजे क्लाउड ब बस्ट आपण त्याला म्हणू, कोणत्या प्रकारच्या ढगांशी संबंधित आहे? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर, ए बी सी डी. त्यापैकी आपल्याला कशाचं उत्तर द्यायचं आहे? ढगफुटी कोणत्या प्रकारच्या ढगांशी संबंधित आहे? तर कोणत्या प्रकाराशी संबंधित येईल? कुमुलोनिंबस. कोणत्या, म्हणजे पर्याय नंबर सी, हे त्याचं योग्य उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल किंवा त्याला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमी टाकत असतो. आणि त्याच प्रकारे जर तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर ती आपल्या growing students या नावाने जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर मी अपलोड करणार आहे, त्याला जॉईंट होऊन पी डी एफ तुम्ही फ्रीमध्ये पाहू शकता. तर बघा प्रश्न काय, मृदेतून अतिरिक्त पाणी काढून टाकण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? मृदेमधून अतिरिक्त पाणी काढून टाकण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि सोपा प्रश्न आहे. Drainage, drying, irrigation, feed capacity. काय म्हणतात? मृदेतून अतिरिक्त पाणी काढून टाकण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, ड्रेनेज असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा, मातीची चाचणी प्रत्येक डॅश डॅश वर्षानंतर केली जाते किंवा केली पाहिजे. मातीची चाचणी प्रत्येक किती वर्षानंतर केली पाहिजे असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे आणि आपल्याला या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के येत असावं. मातीची चाचणी प्रत्येक किती वर्षानंतर करतात? सर्वांना माहीत असेल. पर्याय नंबर ए हे तीन वर्षानंतर, पर्याय नंबर बी हे पाच वर्षानंतर, पर्याय नंबर सी आठ वर्षानंतर, पर्याय नंबर डी हे सात वर्षानंतर. मग किती वर्षानंतर केली पाहिजे मातीची चाचणी? योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर ए, तीन वर्षानंतर. पुढचा प्रश्न पहा, ऑपरेशन फ्लड हे आहे म्हणजे ऑपरेशन फ्लड काय आहे असं त्यांना विचारायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आतापर्यंत आपण कृषी घटक आणि तांत्रिक या विषयावर शंभर प्लस व्हिडिओ अपलोड केलेले आणि सर्व I am P आहे, त्याची प्लेलिस्ट मी बनवलेली आहे. त्या प्लेलिस्टची लिंकसुद्धा मी तुम्हाला काय डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ती लिंक तुम्ही ओपन करून इथून पाठीमागचे I am P video तुम्ही पाहू शकता. तसेच मी टेलिग्रामची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपलं चॅनल growing students या नावानंच आहे, तर त्यालासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओच्या पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जातील. ऑपरेशन फ्लड हे कशाशी संबंधित किंवा आपलं ऑपरेशन फ्लड हे आहे काय आहे बघा, चार पर्याय आहे तुमच्या पुढं. डेअरी क्षेत्राची कामगिरी वाढवण्याची मिशन आहे, त्यानंतर नदी व्यवस्थापन अभियान आहे किंवा सिंचनासाठी पावसाचे पाणी वाचवण्याचे अभियान आहे का भूगर्भातील पाणी वाढवण्याचे मिशन आहे. काय आहे ऑपरेशन फ्लड? योग्य उत्तर काय येईल याचं बघा. प्रश्न नीट वाचा, त्याचे पर्याय नीट वाचा आणि योग्य उत्तर द्या.
जास्तीत जास्त कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी चालेल, परंतु त्यामुळं काय होतं, आपलं रिव्हिजन होतं, आपल्याला खरं उत्तर कळतं. तर मग ऑपरेशन फ्लड हे कशी संबंधित आहे? डेअरी क्षेत्राची कामगिरी वाढवण्याचे मिशन आहे. काय आहे ऑपरेशन फ्लड? डेअरी क्षेत्राची कामगिरी वाढवण्याचे मिशन. पर्याय नंबर ए हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता किंवा कोणते शेती व्यवसाय उद्योगाचा किंवा उद्योगाचे घटक आहेत? म्हणजे खालीलपैकी तुम्हाला दिलेले चार घटक, त्यापैकी शेती व्यवसायाचा शेती व्यवसायाचे जे उद्योग आहे त्याचे घटक आहे. बघा, केवळ विपणन, केवळ प्रक्रियाकरण, केवळ उत्पादन आणि वरीलपैकी सर्व. तर काय उत्तर येईल याचं? प्रश्न नीट वाचा, I am P प्रश्न आहे. खालीलपैकी कोणता किंवा कोणते शेती व्यवसाय उद्योगाचा किंवा उद्योगाचे घटक आहे किंवा आहेत, तर कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा वरीलपैकी सर्व. म्हणजे केवळ विपणन, केवळ प्रक्रियाकरण, केवळ उत्पादन हे जे घटक आहे हे सर्व कशाशी आहे? हे शेती व्यवसाय उद्योगाचे घटक आहे. वरीलपैकी सर्व हे त्याचं उत्तर. P M F B Y वार्षिक व्यावसायिक पिकांसाठी शेतकऱ्यांनी भरावा लागणारा एक प्रीमियम दर आहे. P M F B Y हा काय आहे? वार्षिक व्यावसायिक पिकांसाठी शेतकऱ्यांनी भरावा लागणारा एक समान प्रीमियम दर आहे. म्हणजे किती आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, चार पर्याय तुमच्यासमोर, एक पॉईंट पाच टक्के, दोन टक्के, पाच टक्के, चार टक्के. तर व्यावसायिक पिकासाठी शेतकऱ्यांनी भरावा लागणारा एक समान दर किती टक्के आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी पाच टक्के. किती? पाच टक्के. पुढचा प्रश्न बघा, क्रोमा याचा अर्थ काय आहे? क्रोमाचा अर्थ काय आहे? बघा, सर्व प्रश्न कसे I am P आहे आणि प्रश्न आपण एका वाक्यात घेऊन राहिलेलो आहे, म्हणजे वन लाईनर पद्धतीने घेऊन राहिलो. त्याच्यामुळं मी कुठल्याही प्रकारचं तुम्हाला विश्लेषण करून सांगणार नाही किंवा कुठल्याही पर्यायाचं तुम्हाला त्याचे संबंध सांगणार. क्रोमा याचा अर्थ काय आहे? बघा, प्रबळ वर्णक्रमय रंग, रंगाचा फिकेपणा किंवा गडदपणा, रंगाची शुद्धता किंवा प्रबलता आणि वर्णक्रमीय सहगुणांक. मग काय आहे क्रोमा याचा अर्थ काय होतो? तर क्रोमा याचा अर्थ होईल पर्याय नंबर सी रंगाची शुद्धता किंवा प्रबलता हा क्रोमाचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न बघा, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, त्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे. पुढचा प्रश्न पहा, भारतात दर डॅश वर्षात पशुधन गणना केली जाते. भारतामध्ये किती वर्षाला पशुधन गणना केली जाते? सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर डोळे झाकून यायला पाहिजे, कारण आपण जी व्हिडिओ सिरीज चालू केलेली त्याच्यामध्ये विश्लेषणाच्या माध्यमातून असे प्रश्न येऊन गेलेले, कारण मी त्याच्यावर विश्लेषण करतानाही तुम्हाला सांगितलेलं आहे. भारतात दर डॅश वर्षात पशुधन गणना केली जाते. पाच वर्षे, आठ वर्षे, दहा वर्षे, चार वर्षे असे तुम्हाला पर्याय आहे. त्यापैकी किती वर्षांना पशुधन गणना केली जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए पाच वर्षानंतर.
आणि विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून जर गलत होत असेल तर त्याचंसुद्धा योग्य उत्तर कमेंटमध्ये द्यायचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न आहे, आंब्याची कोणती बी नसलेली जात प्रसिद्ध आहे? आंब्याची कोणती बी नसलेली जात प्रसिद्ध आहे? चार जाती तुम्हाला दिलेल्या आहेत, त्यापैकी कोणती जी जात आहे की त्या आंब्यामध्ये कोय निघत नाही, बी निघत नाही. बघा, आम्रपाली आहे, सिंधू आहे, नीलम आहे, रत्ना आहे, यापैकी कोणती जात आहे की जी बी नसलेली जात म्हणून प्रसिद्ध आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, सिंधू. सिंधू ही जी आंब्याची जात आहे की त्याला बी निघत नाही. पुढचा प्रश्न बघा, भारतीय मोहरीचे शास्त्रीय नाव काय आहे? कारण या तृणधान्य, कडधान्य, तेलबिया या याच्यावर मी सेपरेट सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मूळस्थान, शास्त्रीय नाव हे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. भारतीय मोहरीचे शास्त्रीय नाव काय आहे काय आहे बघा, Brassica juncea, Brassica sativa, Brassica nigra, mustard. काय आहे भारतीय मोहरीचे शास्त्रीय नाव काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, ब्रासिका जन्शिया. हे तिचं काय आहे? भारतीय मोहरीचं शास्त्रीय नाव आहे. पुढचा प्रश्न बघा, लघु आणि सीमांत शेतकऱ्याद्वारे प्राप्त एकूण मशागत केलेल्या भूभागाची टक्केवारी काय आहे? लघु आणि सीमांत शेतकरी तुम्हाला माहिती आहे, लघु शेतकरी कशाला म्हणावं, सीमांत शेतकरी कशाला म्हणावं, यांच्या या शेतकऱ्याद्वारे व्याप्त एकूण मशागत केलेल्या भूभागाची टक्केवारी काय आहे? काय टक्केवारी आहे बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. तीस टक्के, पन्नास टक्के, सत्तर टक्के. त्यानंतर पुढचा पर्याय काय आहे? पुढचा पर्याय आहे ऐंशी टक्के. या चार पर्यायापैकी काय करायचं तुम्हाला, लघु आणि सीमांत शेतकऱ्याद्वारे व्याप्त एकूण मशागत केलेल्या भूभागाची टक्केवारी सांगायची, तर किती येईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, सत्तर टक्के. किती उत्तर येत त्याचं? सत्तर टक्के एवढं उत्तर येतं. पुढचा प्रश्न आपण बघूया, मातीतील हवेमध्ये किती टक्के कार्बन डायऑक्साईड असतो? मातीतील हवेमध्ये, आता माती मृदा याच्यावर सुद्धा सेपरेट व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये मातीमध्ये कोणते कोणते घटक किती किती टक्के मिळून माती बनते हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर परंतु त्यापैकी मातीतील हवेमध्ये, मातीमध्ये हवा किती असते? पंचवीस टक्के. मग त्यामध्ये त्या हवेमध्ये किती टक्के कार्बन डायऑक्साईड असतो हे त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. हा एम पी प्रश्न आहे आणि असे बारीक सारीक प्रश्न तुम्ही मुखोद्गत करून ठेवायला पाहिजे, कारण असे प्रश्न कुठल्या ना कुठल्या पद्धतीत प्रश्नपत्रिकेमध्ये टाकले जातात. बघा काय विचारलेलं आहे, झिरो पॉईंट झिरो तीन टक्के, झिरो पॉईंट तीन टक्के, चौऱ्याहत्तर टक्के किंवा झिरो पॉईंट चार टक्के. मातीतील हवेमध्ये किती टक्के कार्बन डायऑक्साईड असतो? योग्य उत्तर आहे पहा पर्याय नंबर बी, शून्य पॉईंट तीन टक्के. किती कार्बन डायऑक्साईड असतो? शून्य पॉईंट तीन टक्के. पुढचा प्रश्न आपण बघूया, खालीलपैकी काय नोंदवण्यासाठी बायोग्राफीचा वापर केला जातो?
काय नोंदवण्यासाठी बायोग्राफीचा वापर केला जातो? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. मृदेचे जल सामर्थ्य, त्यानंतर मृदेचे सामर्थ्य, त्यानंतर मृदेचे तापमान आणि त्याच्यानंतर अखंडपणे वातावरणातील दाबा वातावरणीय दाबाची नोंद. या चार पर्यायापैकी तुम्हाला काय विचारलेलं त्यांनी? काय नोंदवण्यासाठी बायोग्राफीचा वापर केला जातो? मग काय नोंदवण्यासाठी बायोग्राफीचा वापर केला जाईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, अखंडपणे वातावरणीय दाबाची नोंद करण्यासाठी बायोग्राफीचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, हरभऱ्यात निपिंगच्या प्रक्रियेत डॅश डॅश. प्रश्न कसा आहे पहा, हरभऱ्यामध्ये निपिंगच्या प्रक्रियेमध्ये डॅश डॅश. बघा, चार पर्याय तुम्हाला दिलेले. निपिंग करताना काय करावं लागतं? खालचे कोंब काढले जातात, त्यानंतर पाने खोडली जातात, त्यानंतर पाने काढून टाकली जातात, त्यानंतर वरीलपैकी नाही. तर मग काय येईल? हरभऱ्यात निपिंगच्या प्रक्रियेत काय केलं जातं? तर खालचे कोंब काढले जातात. निपिंगच्या प्रक्रियेत काय केलं जातं? तर पर्याय नंबर ए हे त्याचं उत्तर आहे, खालचे कोंब काढले जातात. पुढचा प्रश्न, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. आणि काही प्रश्न जर असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली असून त्या अंतर्गत लहान आणि अत्यल्प शेतकरी कुटुंबांना दरवर्षी किती रक्कम दिली जाईल? I am P प्रश्न आहे. चालू घडामोडीमध्ये सुद्धा असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय केलेलं आहे? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे आणि त्या अंतर्गत लहान आणि अत्यल्प शेतकरी कुटुंबांना दरवर्षी किती रक्कम दिली जाते बा बघा, पाच हजार, सहा हजार, चार हजार, तीन हजार. हा पण जर शेतकऱ्यांची मुलं असताल तर तुम्हाला नक्की माहीत असेल की वडिलाच्या खात्यामध्ये किती रक्कम जमा होते, किती येईल. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, सहा हजार रुपये. कोणत्या शेतकऱ्यांना? लहान आणि अत्या अत्यल्प शेतकरी कुटुंबांना दरवर्षी किती रक्कम दिली जाते? तर सहा हजार रुपये. पुढचा प्रश्न पहा, जमिनीच्या पृष्ठभागावर वाहणाऱ्या आणि बाहेर पडण्याच्या वाटेकडे जाणाऱ्या पावसाच्या भागास डॅश डॅश असे म्हणतात. प्रश्न नीट वाचा. काय प्रश्न विचार? जमिनीच्या पृष्ठभागावर वाहणाऱ्या आणि बाहेर पडण्याच्या वाटेकडे जाणाऱ्या पावसाच्या भागास डॅश डॅश असे म्हणतात. काय म्हणतात? झिरपणे, पाझरणे, पृष्ठवाह, त्यानंतर गुरुत्वीय पाणी. काय म्हटलं जाईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, पृष्ठवाह.
पुढचा प्रश्न आपण बघूया. मुख्य पिकाचे निसर्गाच्या अनिष्टतेपासून संरक्षण करण्यासाठी आणि पिकाला आधार देण्यासाठी घेतलेल्या पिकाला डॅश असे म्हणतात. मुख्य पिकाचे निसर्गाच्या अनिष्टतेपासून संरक्षण करण्यासाठी आणि पिकाला आधार देण्यासाठी घेतलेल्या पिकाला डॅश असे म्हणतात. काय म्हणतात पहा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेली. सोपा प्रश्न आहे. किती प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून देता येतं ते मला कमेंटमध्ये कळवा. काय म्हणता येईल बघा, चार पर्याय कोणकोणते? ट्रॅप क्रॉप आहे, कव्हर क्रॉप आहे, नर्स क्रॉप आहे आणि इंटरक्रॉप आहे. तर मुख्य पिकाचे निसर्गाच्या अनिष्टतेपासून संरक्षण करण्यासाठी आणि पिकाला आधार देण्यासाठी घेतलेल्या पिकाला डॅश असे म्हणतात. तर काय म्हटलं जातं? पर्याय नंबर सी आहे त्याचं उत्तर आहे, नर्स टॉप. पुढचा प्रश्न आपण बघूया. विरळणी म्हणजे काय? विरळणी करणे म्हणजे काय करणे? सोपा प्रश्न आहे एकदम. आपण पिकाची विरळणी करतो दाट झाल्यानंतर. विरळणी करणे म्हणजे काय करणे? कोंबाचे टोक काढून टाकणे, अग्रकळी काढून टाकणे, पाने काढून टाकणे आणि काही रोपे काढून टाकणे. विरळणी करणे म्हणजे काय? पर्याय नंबर चार. दाट झालं माल, त्याच्यातून विरळण करणे म्हणजे काही रोपे काढून टाकणे, याला काय म्हणतात? विरळणी म्हणतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. मेंढीच्या शरीरातून केस गोळा करण्याच्या प्रक्रियेला डॅश असे म्हणतात. आपण लोकर काढतो ना, लोकर गोळा करतो कशापासून? मेंढीच्या शरीरावरून. मेंढीच्या शरीरावरून केस गोळा करण्याच्या प्रक्रियेला डॅश असे म्हणतात. काय म्हणतात? चार पर्याय आहे, शेरिंग आहे, वेविंग आहे, स्पिनिंग आहे आणि जिनिंग आहे. तर काय म्हटलं जाईल? योग्य उत्तर कमेंटमध्ये द्यायचं. मेंढीच्या शरीरातून केस गोळा करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, शेरिंग असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. सपोटा चिकूचे वैज्ञानिक नाव काय आहे? सपोटा चिकूचे म्हणजे सपोटा चिकूलाच म्हटलं, चिकूचे वैज्ञानिक नाव काय आहे? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. आर्चिस सपोटा आहे, फिलांथस एम्ब्लिका आहे, त्यानंतर प्युनिका ग्रॅनाइटम आहे आणि त्यानंतर चौथा पर्याय आहे मुसा कावेंडिश. तर काय म्हटलं जाईल? चिकूचे वैज्ञानिक नाव काय? सपोटा चिकूचे. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, आर्चिस सपोटा. काय म्हटलं जातं? आर्चिस सपोटा. पुढचा प्रश्न बघूया. भारत सरकारने खतावर सबसिडी केव्हापासून सुरू केली? आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून हा प्रश्न बऱ्याचशा वेळेस खालीवर झालेला आहे, वेगवेगळ्या पद्धतीने तो विचारला गेलेला आहे. भारत सरकारने खतावर सबसिडी डॅशपासून सुरू केली आहे. केव्हापासून सुरू केली? एक नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसत्तर, एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तर, एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट आणि दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. भारत सरकारने खतावर सबसिडी केव्हापासून सुरू केलेली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तरपासून सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. इथून पाठीमागचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असेल तर प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिच्यावर क्लिक करा आणि इथून पाठीमागचे I am P video तुम्ही पाहत चला. त्याचप्रकारे ह्या व्हिडिओचं जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि फ्रीमध्ये सर्व पी डी एफ पाहत बसा. खालीलपैकी आंब्याच्या कोणत्या प्रकाराची ताजी निर्यात केली जाते? खालीलपैकी आंब्याच्या कोणत्या प्रकाराची ताजी निर्यात केली जाते? कोणता प्रकार आहे आंब्याचा की त्याची निर्यात केली जाते जास्तीत जास्त? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शंभर टक्के येत असेल. नीलम आहे, आम्रपाली आहे, दशहरी आणि हापूस आंबा. खालीलपैकी आंब्याच्या कोणत्या प्रकाराची ताजी निर्यात केली जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, हापूस आंबा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण तंतुमय पीक नाही? खालीलपैकी कोणते तंतुमय पीक नाही? बघा, चार पर्याय आहे, जूट आहे, भात आहे, बांबू आहे आणि कापूस आहे. यापैकी तंतुमय पीक कोणतं नाही असं त्यांनी विचारलेलं आहे. जूट तुम्हाला माहिती आहे तंतुमय पीक आहे, बांबू तंतुमय आहे, कापूस तंतुमय आहे, मग राहिलं काय? फक्त भात. पर्याय नंबर बी, भात हे काय तंतुमय पीक नाही आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बियाणे निर्देशांक हे चाचणी वजन असते जे डॅश डॅश बियाण्यामध्ये ग्रॅम्समधील वजन असते. बियाणे निर्देशांक हे चाचणी वजन असते जे डॅश डॅश बियाण्यामध्ये ग्रॅम्समध्ये मधील वजन असते. बघा किती ग्रॅम्समध्ये वजन असतं पहा. पर्याय दहा, शंभर, हजार, वरीलपैकी नाही. योग्य उत्तर काय रे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, शंभर. बियाणे निर्देशांक हे चाचणी वजन असते जे बियाण्यामध्ये ग्रॅम्समधील वजन असते, म्हणजे शंभर ग्रॅम्समधील वजन असतं. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करतो, एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी आपली सिरीज आहे ही कंटिन्यू अशीच चालू राहणार आहे. I am P प्रश्न आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत. ऐंशी मार्कासाठी कृषी आणि तांत्रिक हा विषय आपल्याला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, व्हिडिओमध्ये सहभागी व्हा. भेटूया उद्याच्या अशाच I am P व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.